नमस्कार, Agri smita kitchenमध्ये पाहतोय आज सुरळीची वडी, ती सुद्धा कुकरमध्ये, तसंच एक पदार्थ वापरून ज्याने अजिबात ही तुटणार नाही. तुमची तुटत असेल तर नक्की हा पदार्थ वापरा आणि सुरळीची वडी खूप छान अशी चमचमीत बनवा. तर आता इथे एक भांडं घेतलंय मी, त्या भांड्यामध्ये ताक घेतलेलं आहे सव्वा दोन वाट्या मोजून घ्यायचं आहे. हे दह्याचं ताक आहे. ह्या दह्याचं ताक छान घुसळून घेतलेलं आहे, तरीसुद्धा एखाद कुठे गुठळी राहिलेली असेल तर अजून आपण एकदा गुठळी ही मोडून घेऊया, म्हणजे ताक चांगलं मिक्स होईल आणि जेणेकरून आपली ह्याच्यामध्ये पिठामध्ये गुठळी होणार नाही. आणि आपण ह्यामध्ये आत्ता सव्वा दोन कप जर पाणी हे घेतलेलं आहे, ताक घेतलेलं आहे, तर इथे एक कप घेतलेलं आहे बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ, हे चांगलं चाळवून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे हा एक पदार्थ वापरल्याने तुमची सुरळीची वडी, वडी अजिबात तुटणार नाही, ती म्हणजे मैदा. एक टीस्पून मी मैदा घेतलेला आहे आणि हे छान असं घोटून घेते, म्हणजे काय होईल, ह्यातल्या ज्या गुठल्या आहेत त्या सगळ्या मोडून जातील. ह्यामध्ये अजिबात गुठल्या होऊ नये म्हणून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपण एक टीस्पून घेतलेली आहे हळद, ज्याने रंग खूप छान पिवळा येईल. मीठ घेतलं आहे चवीपुरतं आणि इथे आता आपण मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर हिंग टाकलेलं अगदी चिमूटभर आणि चांगलं घोटून घ्यायचं आहे. पहा, इतकं जाडसर असं आपलं हे मिश्रण तयाला तयार व्हायला हवे. खूप सुंदर जितकं तुम्ही मिक्स कराल तितक्या त्याच्या गुठल्यासुद्धा राहणार नाही आणि सुरळीची वडी खूप सुंदर होईल. तुम्ही हा एक मैदाचं जर चमच टाकलं की त्याच्याने का त्यामुळे आपली वडी अजिबात तुटत नाही. आता इथे मी घेतलेलं आहे अर्धा चमचा जिरं घेतलं, एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आळं घेऊन मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतलेलं आहे आणि ते ह्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून ह्यामध्ये मिश्रणाला तिखटपणा आणि सुंदर वास असा येईल. पहा, इथे सगळं असं छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला काढून एक बाउल घ्यायचं आहे, त्यावरती चाळून ठेवायचे, कारण की हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. कारण की ह्यामध्ये जे आपण आळा किंवा मिरची जिरं घेतलेलं आहे त्याचे जर कण आपल्या ह्या मिश्रणामध्ये आलं तर आपली ही वडी तुटू शकते आणि ते आपल्याला तोंडाला सुद्धा येऊ शकतं. तोंडामध्ये यायला नको किंवा गुठळी होऊ नये किंवा तुटू नये म्हणून ह्यासाठी ही गाळूनच घ्यायचं आहे. इथे पहा, छान असं तयार झालेलं आहे आपलं बॅटर. आता हे बॅटर एका खोलगट भांड्यामध्येच घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, हे खूप असं बाहेर येऊन किंवा ह्याच्यामध्ये पाणी साठणार नाही. जे आपण आज कुकरच्या साह्याने हे आपण पीठ बनवणार आहोत, सुरळीची वडी बनवणार आहोत, त्या सुरळीच्या पिठामध्ये किंवा बॅटरमध्ये पाणी वरती यायला नको म्हणून. तर आता इथे मी कुकर घेतलेला आहे आणि हे भांडं आतमध्ये ठेवून देत आहे. ह्या कुकरमध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलं गरम करून आणि हे भांडं ठेवून दिलेलं आहे. फक्त ह्याच्या दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत, दोन ते तीन, जास्त शिट्या काढायच्या गरज नाही. आणि हे गार होण्यासाठी दहा मिनिटंच ठेवायचं आहे, कारण पाणी त्या बॅटरमध्ये जाऊ नये म्हणून. तर आता इथे पहा, हे आपण ओपन केलेलं आहे भांडं. आता हे जे बॅटर आहे ते बाहेर काढून घ्यायचं आणि एका चमच्याच्या साह्याने खूप छान अशा पद्धतीने एकजीव तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, ह्या पिठामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी तयार होणार नाही आणि ज्याच्याने आपल्या सुरळीची वडी खूप सुंदर होऊन न तुटता तयार होईल चमचमीत अशी सुरळीची वडी. तर त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या साईटला जे चॅनलच्या साईडला बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे नवीन येणार रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता इथे पहा, मी छान असं मीठ पिठाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घेत आहेत. अजिबात त्यामध्ये गुठळ्या राहायला नको इतक्या प्रमाणामध्ये त्याला मॅश करून छान घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटासाठी. जितकं तुम्ही छान मॅश कराल तितकं ते म्हणजे आपल्या सुरळीच्या वड्या खूप सुंदर होतील आणि स्मूथ तयार होतील. पहा, इथे मी बॅटर खूप छान पद्धतीने मॅश करून घेतलेलं आहे. आता इथं घेतलेली आहेत मी ताटं. ताटाच्या बुंदाला थोडंसं अगदी तेल लावलेलं आहे. हे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ही सुरळीची वडी ताटाला चिटकून राहणार नाही. आता पहा, इथे जो मी बॅटर घेतलेला होता तो ह्या ताटावरती थोडं थोडं करून कालथ्याच्या साह्याने किंवा तुमच्याकडे पॅचीला असेल त्याच्या साह्याने पसरवून घ्यायचा आहे पातळ थराने. जितकं पातळ कराल तितकी ती सुरळीची वडी खूप सुंदर होते. तर आता इथे पहा, मी कालथ्याच्या साह्याने असे छानपैकी सगळं पसरवून घेत आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळी ताटं, जितकी मी मला पाच ताटं ह्या ह्याला लागली तितकी ताटांना मी सुद्धा लावून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्वीकडे लावून घ्यायचं आहे. कलर पहा खूप सुंदर आलेला आहे, वाससुद्धा खूप सुंदर आलेला आहे. इथे पहा, सगळीकडे मी अशी सगळ्या परात परात म्हणा किंवा ताटं म्हणा ह्याला लावून घेतलेलं आहे. आता आपण हे गार होण्याची वाट पाहूया पाच ते दहा मिनटं. त्याच्या अगोदर आपण काय करणार आहोत, ह्यावरती कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी आणि खिसलेलं खोबरं अगदी थोडंसं पसरवणार आहोत, जेणेकरून आतल्या कोटिंग आतल्या ह्याला सुद्धा सुरळीच्या वडीला खोबरं आणि कोथिंबीर खूप छान चव लागते. वरून तर टाकायचीच आहे पण आतून सुद्धा आपण टाकणार आहोत. तर आता हे गार झाल्यानंतर याच्यावरती पसरून घेतलं खोबरं, कोथिंबीर. आता आपण ह्या वड्या काप कट करून आकार सेप देऊन ठेवायचे आहेत. म्हणजे काय, तुम्हाला छोट्या हव्यात, मोठ्या हव्यात, कशा हव्यात त्या पद्धतीने तुम्ही इथे शेप द्यायचा आहे. तर आता इथे मी पहा अशा मला ज्या हव्यात त्या पद्धतीने मी ते शेप देऊन ह्या वड्या कट करत आहे. तुम्हाला वाटेल इथे चिटकतील, पण ह्या चिटकणार नाही, कारण आपण वापर केलेला आहे अगदी एका टीस्पून मैद्याचं. तर आता इथे पहा मस्त अशी वडी आपली तयार होते, कुठेही न तुटता आणि छानपैकी पहा किती स्मूथ तयार होते, तुटते का नाही ना, आणि चमकदार अगदी सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व वड्या तयार करून घ्यायच्या आहे. पहिल्या स्टार्टिंगला थोडीशी तिला उलूक घालून हे करून वरच्यावर करून घ्यायच्या आणि मग पुढे पुढे असं सरकवत सरकवत हळुवारपणे ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सगळ्या वड्या मी तयार काढून घेतलेल्या आहेत. पहा खूप सुंदर अशा दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम राहील लागत आहेत. आता आपण ह्यावरती टाकणार आहोत तडका. त्यासाठी मी इथे तडका पॅन गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल चांगलं गरम झालं की जिरं एक टीस्पून टाकलं आहे, राई एक टीस्पून टाकायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत हिंग. हिंग चिमूटभर टाकलेला आहे, याच्याने खमंग अशी फोडणी बसते आणि तीळ टाकणार आहोत क्रंचीनेसपणा येण्यासाठी. तर आता इथे फोडणी झालेली आहे थोडी गार, मग थोडंसं त्याच्यावरती गॅस बंद करूनच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि आता ही फोडणी आपण ह्या सुरळीच्या वडीवरती टाकून घेणार आहोत. पण त्या अगोदर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे आणि तसंच आपल्या इथं ओला खोबरा जसा किसून घेतलाय तो सुद्धा ह्यावरती टाकायचा. ह्या ओल्या खोबऱ्याने चव खूप सुंदर अप्रतिम येते. आता इथे आपली ही वडी तयार झालेली असतानाच आपण ह्यामध्ये आता फोडणीचं जे बनवलेलं आहे बॅटर म्हणजेच राई, जिरं आणि हिंगाची फोडणी ती ह्यावरती आपण टाकून घेणार आहोत. तर पहा खूप सुंदर अशा भरपूर लहरीवाल्या आणि नरम सूत आणि चवीला अप्रतिम अशी तयार झाली.